नमस्कार, भाषा विस्डम चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण दसरा या विषयावर मराठीमध्ये दहा वाक्ये लिहिणार आहोत. अश्विन महिन्यातील शुक्ल पक्षाच्या दशमीला दसरा साजरा केला जातो. दसरा म्हणजेच विजयादशमी हा साडेतीन शुभमुहूर्तांपैकी एक मुहूर्त आहे. या दिवशी प्रभू श्रीरामांनी रावणाचा पराभव केला. म्हणूनच रावणाच्या प्रतिकृतीचे दहन केले जाते. या दिवशी देवी दुर्गा माताने महिषासुराचा वध केला. दसरा हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. दसऱ्याच्या दिवशी शमीच्या पानांचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी शस्त्रे आणि वाहनांची पूजा केली जाते. हा सण सर्व लोकांचा उत्साह आणि आनंद वाढवतो. म्हणूनच म्हणतात, दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अशी मी आशा करते. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.